विधानसभा निवडणुकांचं पडघम वाढलं आहे. राज्यामध्ये विधानसभा निवडणुका होऊ घातल्यात, मात्र आता प्रचार दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. शरदचंद्र पवार यांची बीडमध्ये तीन ठिकाणी सभा होती, ते म्हटलं तर बीड, परळी आणि आष्टी विधानसभा मतदारसंघ. मात्र बीडचे जे जिल्हाध्यक्ष आहेत sandeep kshirsagar उमेदवार आहेत, इथले ते स्टँडिंग आमदार देखील आहेत आणि एकंदरीत पाहायला गेलं तर दोन वेळेस राष्ट्रवादी फुटली, मात्र एकनिष्ठ जे आहेत ते sandeep kshirsagar सोबत होते. या जिल्ह्यामधून चार आमदार जे आहेत ते शरदचंद्र पवार यांच्या विचाराचे गेले, मात्र एकनिष्ठतेमुळे पुन्हा एकदा संदीप क्षीरसागरांना विधानसभेच्या मैदानामध्ये पाठवलेलं आहे. तेच उमेदवार माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, एकनिष्ठतेचं फळ मिळालेलं आहे, पवार साहेबांची सभा होती,
अ, जिल्ह्यामध्ये अ, साहेब साहेबांची सभा आहे आणि जिल्ह्यामध्ये उत्साह आहे. परळी, आष्टी आणि बीड आणि लोक आतुरतेने मोठ्या साहेबांची वाट बघतात.
कशी सभा असणार आहे, कसं स्वरूप असणार आहे, नेमकी काय होणार आहे, किती लोक येणार आहेत तिथं?
हे बघा, तुम्ही मैदान तर पूर्णपणे हे बघताच, बीडचं मोठं मैदान आहे हे. आणि मी सांगण्यापेक्षा उद्या तुम्ही या सभेला असणारच आहेत, आपले कॅमेरा पण असणार आहेत आणि ते कॅमेराच ते छायाचित्र सगळं टिपणार आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर भैया दोन वेळेस राष्ट्रवादी फुटली, मग पाटेचा शपथविधी असेल, नंतरचा शपथविधी असेल, मात्र तुम्ही बीडमधनं एकनिष्ठ राहिलात, त्याचं फळ मिळालंय. कसा तुमचा विजय असणार आहे, कसं विजयाचं गणित बांधलंय तुम्ही?
हे बघा, लोकांना निवडणुकीमध्ये जे काही आपण विचार घेऊन समोर जातो, जी आपण भूमिका मांडतो, जी पुरोगामी विचार आम्ही मोठे साहेबांची मांडले होते आणि त्या भूमिकेवरती लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिले आणि निवडून आल्यानंतर असं बदलल्यानंतर जे ज्यांनी ही भूमिका बदलली आहे या मागच्या निवडणुकीमध्ये, खासदारकीच्या निवडणुकीत लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवली आणि आमदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा लोक ज्यांनी ज्यांनी भूमिका बदलली आहे त्यांना नक्कीचपणे जागा दाखवतील.
नक्कीच पाहायला गेलं तर एक प्रश्न आहे माझा, sandeep kshirsagar असतील, योगेश क्षीरसागर असतील, जयदत्त क्षीरसागर असतील, मात्र काकांनी यावेळेस माघार घेतलेली आहे. दोन हजार एकोणीसला तुमच्या दोघात फाईट झाली, यावेळेस फाईट भावाभावामध्ये आहे, कशी फाईट असणार आहे आणि कसा विजय असणार?
नाही, मी ह्या संदर्भातला काही विचार करत नाही. मी पवार साहेबांनी आशीर्वाद दिल्यानंतर मी फक्त मतदारसंघामध्ये माझे दोन दौरे झालेले आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचायचा मी प्रयत्न करतोय.
नक्कीच पाहायला गेलं तर लोकसभेला याच बीड मतदारसंघामध्ये तीस हजारांहून अधिक लीड आहे, एक सॉरी सहासष्ट हजार इतकी लीड आहे. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर तसं आता विधानसभेला निवडणुकीमध्ये कशी तुमची लीड असणार आहे? दुसरी बाब म्हणजे तुम्ही मतदारसंघामध्ये फिरता, कसा प्रतिसाद आहे?
खूप चांगल्या पद्धतीचं प्रसिद्ध आहे. लोकांना जी की भूमिका सोबत राहिलो आणि एकनिष्ठ जे मी राहिलो त्याच्यामुळं लोकांना ते आवडलेलं आहे आणि या निवडणुकीमध्ये भरपूर मतांनी माझा विजय होणार.
जिल्हाध्यक्ष पक्षाचे किती जागा येणार आहेत निवडून तुमच्या
जिल्ह्यामध्ये?
हा, तुम्ही जिल्हाध्यक्ष आहेत पक्षाचे, तुम्ही मतदारसंघामध्ये फिरताय, सहा सहाही मतदारसंघ आपण पाहतोय, कसं गणित असणार आणि किती जागा निवडून येऊ शकते तुमची?
मित्रपक्ष आणि आम्ही आमच्या सगळ्याच जागा ह्या जिल्ह्यामध्ये येणार आहे.
नक्कीच होते sandeep kshirsagar. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा झेंडा फडकणार आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, बीड.